नमस्कार, आज मी गावरान bhoplyache vade बनवणार आहे. तर त्याच्यासाठी हे साहित्य घेतलेले आहे. वाटी गूळ बारीक करून घेतलेला आहे, एक वाटी गव्हाचं पीठ, अर्धी वाटी तांदळाचं पीठ, विलायची घेतलेली आहे 4-5, एक चिमूटभर मेथ्यांचे दाण्याची पावडर करून घेतलेली आहे. आता आपण हे bhopla कापून घ्यायचा आहे. बघा कसं छान bhopla निघालेला आहे, पिकलेला आहे. बिया येते निबार लाल भडक bhopla आहे. तर याच्यात छान घारग्या होतील. आता या अर्ध्या भागाचेच आपण वडे बनवूया, कारण हे दोन घेतले तर खूप जास्त होईल. आता याच्या आपण बिया काढून घेऊया. आता अशा छोट्या फोडी करून घेतलेल्या आहेत. तर आता आपण किसून घेऊया. मोठ्या ह्याच्यावरच किसायचंय. आता अशाच प्रकारे हे सगळे आपण फोडी किसून घेऊया. आता आपलं किसून झालेलं आहे bhopla. तर आता आपण हे भांड्यामध्ये मातीच्या घालून घेऊया. आता गूळ टाकूया.
जसं जेवढं तुम्हाला गोड हवं असेल तेवढं तुम्ही घालू शकता, पण मी एक वाटी गूळ घेतलेला आहे, आपल्या आवडीवर आहे. आता आपण ही विलायची बारीक करून पावडर घेतलेली आहे. आता विलायची घालून घेते. आता मेथ्याची चिमूटभर पावडर करून घेतलेली आहे, तर ते आता आपण घालून घेऊया. जास्त नाही घेतलेल्या, जास्त कडू नको व्हायला, थोडेच घेतलेले आहेत. अर्धा चमचा मीठ घातलेलं आहे. कुठल्या बी गोड वस्तूमध्ये जर आपण मीठ घातलं चवीनुसार तर छान लागतं, म्हणून मीठ थोडं चवीनुसार घालून घेतलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये काय पाणी बिणी आपण घालायचं नाहीये, कारण गुळाचं पाणी ह्याच्यामध्ये होतं, त्याच्यातच आपण शिजवून घ्यायचं आहे. तर आता मी चुलीवर ठेवते. आता आपण असं हलवून घ्यायचंय, असं सारखं हलवीत राहायचं. मग आता कसं गुळाचं पाणी व्हायला लागलंय, गुळ विरघळायला लागलाय. तर आता ह्याचंच पाणी होईल गुळाचं. आपण ह्याला एक 10 मिनिटासाठी झाकण लावून ठेवूया, वाफेवरच होईल गुळाच्या पाण्यात. आता याच्यावर आपण एक 10 मिनिटासाठी झाकण ठेवूया. आता झाकण काढून बघूया आपला भोपळा शिजलाय का. शिजलेला आहे आपला भोपळा, ठीक आहे, सुका सुका झालेला आहे छान. आता आपण उतरून घेऊया. आता आपण परातीत काढून घेऊ. आता थोडंसं याला गार होऊ द्यायचे. आता आपलं हे थंड झालेलं आहे, तर आता आपण ह्याच्यामध्ये पीठ घालून घेऊया.
थोडंसं टाकते पीठ, जसं लागन तसं घेऊया. आता मिक्स करून घेऊया. असं चांगलं मिक्स करून घेऊया. असं थोडंसं पीठ लागणारच आहे, थोडं पीठ घालून घेऊया. आता आपला उंडा मळून झालेला आहे, छान झालेला आहे. आता ह्याला आपण एक 5 मिनिटं झाकण घालून ठेवूया. चला तर आता आपण सुरू करूया. 5 मिनिटं झाली, आपलं पीठ तयार करून ठेवलेलं आहे. आता छान झालेलं आहे बघा, घट्ट रंग छान आलेला आहे. तर आता आपण करायला सुरुवात करूया. तर आता आपण चुलीवरती कढई ठेवूया. आता आपण तेल गरम व्हायला ठेवूया. आता आपण करायला सुरुवात करूया. आता आपण अशा प्रकारे उंडा करून घेतलेला आहे. तर आता आपण लाटण्या पोळपाटावर असं लाटून घेऊया. असं हलक्या हाताने लाटून घेऊया. असं जाडसरच लाटायचं, पातळ नाही जास्त लाटायचं, म्हणजे फुगती चांगली वडे फुगत्यात. आता आपली एवढी पोळी हे लाटून झालेली आहे. तर आपण असं असं गोल करून घेऊ, आकार देऊ त्याला वड्यांना.
आता अशा प्रकारे तळून घ्यायच्यात. तो थोडे जाळावर, जाळ नाही जास्त लावायचा. आता अशा प्रकारे bhoplyache vade बनवलेले आहेत. तर मी रेसिपी आवडली तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. धन्यवाद. गोड आणि खुसखुशीत झाली, छान झाली.